आपल्या सर्वांमधील विराजित अंतरात्म्याला माझा सप्रेम नमस्कार. मित्रांनो, मी आहे आपल्या सर्वांचा मित्र हॅपी रायडर गजानन पाटील. आपण आज आलेलो आहोत वाणगाव येथे सिमला मिरचीची शेती कशी असते, कशी करतात ते पाहण्यासाठी. नमस्कार साहेब, आपलं नाव सांगा, आपला परिचय द्या.
नमस्कार, माझं विठ्ठल शिंदे आणि आपण वाणगावमध्ये आहोत.
ओके.
आपण शिमला मिरचीची लागवड केलेली आहे.
अच्छा, बरं, ह्या शिमला मिरचीचे विशेष आम्हाला काही सांगा.
हां,
आपण जे पर्टिक्युलर ही शिमला मिरची पाहत आहोत त्याचं विशेष सांगा.
विशेष म्हणजे वाणगावमधल्या शिमला मिरचीचं विशेष एक आहे की ही पूर्ण लागवड ही नेटमध्ये होते. हां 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 ही ही नेटमध्ये पूर्ण लागवड होते.
अच्छा, ओके, जसं हे नेट केलेलं आहे. बरं, ह्या नेटची आवश्यकता काय आहे?
एक पहिला फायदा राहतो, एक सनस्ट्रोक बसत नाही झाडांना.
ओके, हो हो.
दुसरा गोष्ट, पेस्ट कंट्रोलसाठी याचा बेनिफिट चांगला होऊन जातो.
अच्छा, आणि वादळ वगैरे आलं तरी ते झाडं वगैरे पडून जात नाही,
हां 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 म्हणजे से सेफ्टीसाठी फायदा होऊन जातो याचा.
सुरक्षिततेसाठी.
हां हां.
बरं, हे जे स्पेशल जे शिमला मिरचीचं झाड आहे याचं काय विशेष नाव आहे का, स्पेसिफाईड नाव आहे का?
ह्याच्यामध्ये व्हरायटी येतात वेगवेगळ्या, दोन व्हरायटी आहेत.
हो.
अब्राम एक ह्या ठिकाणी चालते, जया आहे, हंटिंग्टन आहे, अशा दोन तीन व्हरायटी ह्या ठिकाणी लावल्या जातात नेटमध्ये.
याचा कालखंड किती आहे लागवडीपासून तर आउटपुट मिळेपर्यंत?
लागवडीपासून आउटपुट हे साधारणपणे पंचेचाळीस ते साठ दिवसामध्ये हा माल रेडी होतो. म्हणजे हार्वेस्टिंगसाठी आपण चालू करू शकतो, हे हार्वेस्टिंग चालू करू शकतो.
याचं बी बियाणं वगैरे कुठे उपलब्ध आहे?
ए कृषी सेवा केंद्रामध्ये.
अच्छा, बरं, याची लागवडीसाठी तुम्हाला विशेष काय जमिनीची तयारी करायला लागते?
जमिनीची तयारी म्हणजे पहिल्यांदा जमीन नांगरट करून घ्यावी लागते, कोळपणी करून घ्यावी लागते, सऱ्या पाडून, सऱ्या पाडल्यानंतर त्याच्यामध्ये खत भरलं जातं.
ओके. अच्छा,
आपण ह्या ह्याच्यामध्ये हा प्लॉट आहे तो शेणखत नाही याच्यामध्ये भरू शकलो नाही आपण, तर ह्याच्यामध्ये सेलग्रीन नावाचं ऑर्गॅनिक आहे, हे आपण याच्यामध्ये भरलेलं आहे.
बर. अच्छा, साधारणतः एक एकरला किती बियाणे लागतं?
हां, एक एकरला रोपं रोपं साधारणपणे आहेत ना, आपण रोपं बनवून घे घेतली होती, ते साधारणपणे बारा हजार रोपं आपण याच्यामध्ये लावतो एकरी.
आणि एक एकरसाठी तुम्हाला मॅनपॉवर किती लागते, किती लोक लागतात मदतीला?
ह्याच्यामध्ये साधारणपणे तीन मान तीन माणसामध्ये आपण हा प्लॉट डेव्हलप केलेला आहे. बाकी बांधणी वगैरे त्यासाठी लेबर हा वेगळा लागतो, पण कंटिन्यू आपण तीन लेबर ठेवलेले आहेत आणि बांधणीसाठी आठ ते दहा माणसं आता काम करतायत आपल्याकडे.
आणि याला पाण्याचं प्रमाण कसं लागतं?
पाण्याचं एक दिवसात आपण पाणी देतो यांना.
आणि ठिबक पण केलेली आहे, ठिबक आहे, त्याच्यामुळे पाणी वेस्टेज जात नाही आणि प्रत्येक प्रत्येक झाडाच्या मुळाशीच फक्त पाणी जातं, पाण्याचा वेस्टेज होत नाही, पाण्याचा विनियोग होतो.
हा, ठिबक आहे, ठिबक सिंचनद्वारे. हां, नाही, फर्टिगेशनला सुद्धा बेनिफिट राहतो आपल्याला. हो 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 बरोबर आहे.
छान. बरं, आता आता आपण सध्या या झाडा शेतात आहोत, तर हे कुठल्या स्टेपला आहे ते झाडं?
हां, आता हे फ्रुटिंग आणि फ्लावरिंग आहे, हे जर पाहिलं तुम्ही, हां,
हां हां हां.
हे जे आहे हे हे आता फ्रुटिंगमध्ये आहे हे आणि हे फ्लावरिंगमध्ये आहे सध्या.
ओके. हां, फ्लॉवरिंगमध्ये.
हां हां हा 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 जो प्लॉट आहे तो एक महिना आणि बारा दिवसाचा आहे.
अच्छा, याला फुलंही आले आहेत आणि फळंही आले. अच्छा अच्छा.
हां, एक महिना बारा दिवसामध्ये फ्रुटिंग आणि फ्लावरिंग आहे. तसा पहिला जो आपण हात फिरवलेला आहे याच्यामध्ये तो साधारणपणे एक बॉक्स आपण काढला याच्यामध्ये सात हजार झाडामधून, तर तो आपण एक महिना आणि चार दिवसामध्ये घेतलेला आहे पहिला हार्वेस्टिंग आपण.
हां हां. ओके. अरे वा वा, छान छान.
हां हां
बरं, हे जे फळ आहे हे आपण मार्केटिंग कसं करतात?
हां. मार्केटिंगमध्ये इथं व्यापारी आहेत, नंतर mumbai मार्केटला पण माल जातो.
याची मागणी कशी आहे मार्केटमध्ये?
हां, चांगली आहे मागणी पण चांगली आहे. कारण ॲक्च्युली नाशिकमध्ये किंवा इतर भागामध्ये लागवड कमी झाल्यामुळे आत्ता ह्याला मागणी चांगली आहे.
मागणी चांगली आहे.
हां, रेट आहे तो मा मागणीवर डिपेंड आहे आणि लागवडीवर.
वर्षातनं आपण किती वेळा हे पीक घेऊ शकतो?
आपण वर्षातून एकदाच घेतो. ह्या क्लायमेटमध्ये वाणगाव भागामध्ये डहाणू पालघर जिल्ह्यामध्ये हे एकदाच घेतलं जातं.
एकदाच.
हां, ऑक्टोबरच्या आसपास लागवड होते. हा
आणि याच्यातलं एक्सपोर्ट क्वालिटी पण आहे का?
हो, एक्सपोर्ट क्वालिटी होते ना याच्यामध्ये.
मग एक्सपोर्टचं कसं काय आहे?
हे ते व्यापारी एक्सपोर्ट करतात, आपण व्यापाऱ्यांना माल देतो.
अच्छा, एक्सपोर्ट क्वालिटीसाठी क्वालिटी बनवण्यासाठी तुम्हाला काय मेंटेन करायला लागतं?
दोन गोष्टी, एक तर फर्टिगेशन तुम्हाला मेंटेन करावं लागतं आणि दुसरं पेस्ट कंट्रोल करावं लागते.
अच्छा, पेस्ट कंट्रोल म्हणजे उंदीर वगैरे यांचा त्रास होतो का?
हां, नाही, याच्यामध्ये मेन आहे ते थ्रिप्स आहे, माईट आहे, व्हाईट फ्लाय आहे.
अच्छा अच्छा अच्छा
हा, ह्या तीन यासाठी आपल्याला इन्सेक्ट आहेत त्या पहिल्यांदा आपल्याला कंट्रोल करावे लागतात.
अच्छा अच्छा.
हा, आणि खर्च हा त्याच्यावर जास्त होतो.
ओके.
हां,
ते एक्सपोर्ट क्वालिटीसाठी ते लोक काय क्वालिटी बघून घेतात? म्हणजे काय त्याच्यात त्यांच्यात विशेष काय बघतात व्यापारी मंडळी?
विशे विशेष म्हणजे एक तर रेसिड्यू बघतात ते याच्यामध्ये.
ओके.
दुसरी गोष्ट कुठं डॅमेज नसला पाहिजे. याच्यामध्ये थ्रिप्स अटॅक असेल तर फळावर डाग असतात, ते डाग वगैरे नसावेत आणि किपिंग क्वालिटी चांगली असावी.
अच्छा. ओके. आणि साईज वगैरे?
हां, साईज मीडियम साईजमध्येच माल घेतात, जास्त मोठाही लागत नाही आणि छोटाही चालत नाही.
अच्छा, मग एक्सपोर्टला जास्त भाव मिळतो जेणेकरून तुमचं जे मेहनत आहे त्याचं फळ चांगलं मिळतं.
हो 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 हो.
आणि लोकल मार्केटला याची कशी मागणी आहे?
लोकल मार्केटला पण चांगली मागणी राहते. साधारणपणे आजचा रेट आहे तो होलसेलमध्ये पन्नास ते पंचावन्नच्या आसपास आजचा रेट चालू आहे किलोचा होलसेल रेटमध्ये.
ओके. हो.
मार्केटमध्ये तो साठ सत्तर ऐंशी रुपयाच्या आजूबाजूला आता रेट चालू आहेत रिटेलमध्ये.
मग व्यापारी आपल्यापर्यंत पोहोचतात, जे तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत ते फळांचं सर्वेक्षण करतात आणि इथून घेऊन जाण्याचं त्यांच्याकडे जॉब.
हो हो हो, बरोबर. हां हां हां, आपण हार्वेस्टिंग करून बॉक्स भरून घ्यायचे आणि नंतर त्यांची गाडी येऊन माल घेऊन जाते.
ओके. ते चेक करून घेऊन जातात.
हो हो हो.
आणि त्यांचं पेमेंट वगैरे तुम्हाला रेग्युलर येतं, रोख येतं की कसं काही क्रेडिट असते?
नाही, रेग्यु रेग्युलर रेग्युलर पेमेंट राहतं.
साधारणतः किती महिन्याचं क्रेडिट देतात तुम्ही?
नाही, क्रेडिट आपण देत नाही त्यांना. पहिला तोडा झाला की चार पाच दिवसामध्ये किंवा एक आठवड्यामध्ये आपण पेमेंट त्यांच्याकडून घेतो.
त्यांच्याकडनं येऊन जातं.
हो हो हो.
ओके. आणि साधारणतः मजुरीला आणि खत, बी बियाणं याच्यासाठी किती खर्च येतो?
तसा जास्त खर्च जा मजुरी आणि इन्सेक्टसाठीच इन्सेक्ट इन्सेक्टिसाईडसाठी जास्त खर्च होतो. फर्टिगेशन तर ठीक आहे, पण ते ह्या दोनसाठी सध्या खर्च वाढलेला आहे याच्यामध्ये.
Okay okay.
हां,
तरी हे पीक परवडतं का शेतकऱ्याला घ्यायला?
हो, मार्केटवर मार रेट जर भेटला ना, साधारणपणे पंचवीस तीस रुपयाच्या आसपास रेट असेल तर चालतं आहे, ह्या हा पीक परवडतं आहे. त्याच्या खाली रेट आल्यानंतर लॉसमध्ये राहतो आपण.
लॉसमध्ये. बरं, ह्या जे आपण आता स्पेशली शिमला मिरचीचं ते बघतो आहोत प्रॉडक्ट, तर याच्यात धोके काय काय आहेत?
याच्यामध्ये सर्वात मोठा धोका आहे थ्रिप्स,
अच्छा
ब्लॅक थ्रिप्स ब्लॅक थ्रिप्स
ब्लॅक थ्रिप्स म्हणून.
अच्छा,
हां, ती सकिंग पेस्ट आहे.
मागील दोन तीन वर्षापासून.
हां, दोन तीन वर्षापासून याचा अटॅक खूप वाढलेला आहे.
ओके.
हां, आणि जास्त त्याच्यावर खर्च होतो.
मग त्याच्या प्रोटेक्शनसाठी आपल्याला हे फवारणी वगैरे करायला लागते,
फवारण्या घ्याव्या लागतात साधारणपणे तीन दिवसानंतर फवारणी घ्यावीच लागते, घ्यावीच लागते.
घ्यावीच लागते. अरे बाबा, छान छान. अजून तुम्हाला याच्याबद्दल अजून काही विशेष माहिती द्यायची आहे का? म्हणजे आम्हाला आणखी आमच्या सबस्क्रायबर बघणाऱ्या मंडळींना, सबस्क्रायबर मंडळींना विशेष ह्या शिमला मिरचीच्या लागवडीचे काही अजून आम्हाला टिप्स द्या.
हां हां, लागवडीसाठी सर्वात महत्त्वाचं तुमचं ऑर्गॅनिक मॅटर हा जास्त वापरा.
ओके.
याच्यामध्ये पेस्ट कंट्रोल करा, तीन दिवसानंतर चांगले चांगले स्प्रे घ्या आणि पेस्ट कंट्रोल केला तर ह्याला रेट चांगला भेटून जाईल.
एवढी काळजी घेतली म्हणजे त्याचा नक्कीच फलित चांगला मिळेल आपल्याला.
हो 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 नक्की नक्कीच,
आपण जे एवढे कष्ट घेत आहोत त्याचा आउटपुट कॅशमध्ये आपल्याला छान मिळेल.
बरोबर आहे. हां, चांगला भेटून जाईल.
साधारणतः आपल्याकडे ग्रामीण भागात शेती जी केली जाते ती फक्त कुटुंबापुरती केली जाते, पण आता ही शहरी शेती टाईप झालेली आहे.
बरोबर. व्यावसायिक व्यवसाय म्हणून शेतीकडे पाहिलं तर नक्कीच फायदा होईल त्याचा.
बरोबर, त्याप्रमाणे ते मेंटेन केलं पाहिजे.
मेंटेन केलं पाहिजे. हो हो हो,
त्याची लागवड म्हणा, त्याची मेहनत म्हणा, किंवा त्याचं त्याप्रमाणे जर दृष्टिकोन असेल तर शेतकरी आपला नक्कीच श्रीमंत होईल.
बरोबर बरोबर. नक्की नक्की नक्कीच श्रीमंत होऊन जाईल.
छान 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 साहेब, तुम्हाला भेटून आम्हाला खूप आनंद झाला. तुम्ही एवढं डिटेल्स आम्हाला माहिती दिली.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद माले साहेब, धन्यवाद.
ओके ओके ओके, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
नमस्कार sir, thank you thank you. या सर्व मंडळींनी आपल्याला खूप छान माहिती दिलेली आहे.
Thank you.
तर आपण हे आहेत आमचे गजानन माले साहेब. गजानन माले साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार,
मला ह्या नेट संबंधी काही माहिती द्या. आपण आता शिमला मिरचीच्या याच्यात आलेलो आहोत शेतामध्ये.
धन्यवाद. सर्वप्रथम माझं नाव गजानन मधुकर महाले. माझं वाणगावला भूमिक ॲग्रो सेंटर या नावाने ॲग्रिकल्चरचं शॉप आहे, जिथं आपण बियाणं, खतं, औषधं वगैरे सर्व प्रकारची सुविधा शेतकऱ्यांना पुरवित असतो. आता मी तुम्हाला थोडक्यात <clears throat> या शेडनेटबद्दल जे आपण बघत आहात, या शेडनेटबद्दल मी तुम्हाला माहिती देतो आहे. शेडनेट ही एक एकरसाठी याच्यामध्ये दोन प्रकार येतात.
म्हणजे एक पस्तीस टक्केवाली पण येते, पन्नास टक्केवाली पण येते, पंच्याहत्तर टक्केवाली पण येते. पण साधारण कॅप्सिकमसाठी पन्नास टक्केवाली शेड, पन्नास टक्के म्हणजे त्याच्यामध्ये पन्नास टक्के सूर्यप्रकाश आतमध्ये येतो आणि पन्नास टक्के थांबवला जातो, म्हणून त्याला फिफ्टी पर्सेंट म्हणतात. आणि <clears throat> बाजूला जी आहे ती बाजूला इन्सेक्ट नेट लागते, ती जवळजवळ साधारण बाराशे स्क्वेअर मीटर बाजूला जी आहे आपण बॉर्डरला जी बघत आहात त्याला इन्सेक्ट नेट सांगतात. इन्सेक्ट नेट म्हणजे त्याचं नावच असं आहे, जे मिरची पिकावरती इन्सेक्ट म्हणजे जवळजवळ मावा, तुडतुडे, थ्रिप्स वगैरे जे येतात त्याला इन्सेक्ट सांगतात. म्हणून ते साईडने थांबवण्यासाठी जे लावले जाते ती इन्सेक्ट नेट सांगतात. आणि वरती हे सूर्यप्रकाश, शेड वगैरे थांबवण्यासाठी याच्यामध्ये आर्द्रता मेंटेन राहते, टेम्परेचर मेंटेन करता येतं, त्याच्यामुळे पिकांना <clears throat> जसं क्लायमेट पाहिजे ते आपण मेंटेन करू शकतो. त्या हिशोबाने या शेडनेटचा कॅप्सिकममध्ये खूप फायदा आहे. ओपनच्या प्लॉटवरती सकिंग पेस्टचा अटॅक मागील तीन ते चार वर्षापासून खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. म्हणून वाणगाव परिसरामध्ये मोस्टली सगळी जी लागवड होते ती शेडनेटमध्येच होते. शेडनेटमध्ये अजून आपण ओमेगा नावाची व्हरायटी येते, त्याच्यानंतर आचारी नावाची व्हरायटी येते, बारटोक वांगी येतात, ज्वेलरी नावाची व्हरायटी येते. ह्या मिरचीच्या विविध जाती आपण शेडनेटमध्ये लागवड करू शकतो. <clears throat> वाणगाव परिसरामध्ये साधारण नोव्हेंबर डिसेंबरपासून म्हणजे ऑगस्ट सप्टेंबरला बी वगैरे टाकणं, त्याच्यानंतर नोव्हेंबर डिसेंबरपासून लागवडी, कारण जून जुलैमध्ये पाऊस खूप असल्यामुळे त्यावेळेस लागवड शक्य नाही. कॅप्सिकम हे पीक असं आहे बाराही महिने आपण करू शकतो, परंतु त्याला वातावरण, जमीन तशी पाहिजे. इकडे जून जुलैमध्ये कोकण भाग असल्यामुळे पाऊस खूप पडतो, त्यामुळे पावसाळ्यात शक्य होत नाही. म्हणून याची लागवड साधारण नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत करतात आणि तो जो प्लॉट आहे तो एप्रिल मेपर्यंत चालतो.
या शेडची हाईट किती ठेवली पाहिजे?
शेडचे हाईट याच्यामध्ये कसं असतं, बांबू जे आहेत, बांबू कधी बारा फुटाचे बांबू येतात, कधी दहा फुटाचे येतात. साधारण बारा ते पंधरा फुटाचे बांबू जे असतात, पंधरा फुटाचा बांबू जर घेतला, दहा बाय दहावरती एक बांबू, असे एकरी चारशे बांबू लागतात. चारशे बांबू त्या ह्याच्यावरती पंधरा हाईटचे फूट म्हणजे साधारण बारा ते पंधरा हाईट घ्यावी लागते, कारण कॅप्सिकमची हाईटच सहा ते सात फुटापर्यंत नंतर जाते शेवटी.
ओके, म्हणजे एवढी हाईट मेंटेन करणं आवश्यक.
हो, आव आवश्यक. आणि दुसरी गोष्ट, एका कॅप्सिकमच्या झाडाला तर म्हणजे फ्रूटवरती भरपूर फळं लागतात, त्याच्यामुळे त्याच्या डाळ्या ह्या फांद्या मोडल्या जातात. म्हणून याला जे आहे हे फांदी बांधण्यासाठी जो हे धागा आहे ना, हा धागा पूर्ण तार वगैरे जसं आपण वेलवर्गीय पिकांमध्ये मांडव करतो त्या पद्धतीने हा तार वगैरे बांधून त्याला प्रत्येक नवीन फांदी आली की तिथं त्याला हा धागा, आता हा यांनी प्लॉट छोटा असल्यामुळे पहिला धागा आहे, असे साधारण जिथपर्यंत हाईट जाईल तसे धागे बांधत राहावे लागतात.
हा धा धागा हा कुठल्या याचा आहे? प्लास्टिकचा आहे की नायलॉनचा आहे?
हा नायलॉनचा धागा येतो, परंतु हा रियूज नाही आहे, एकच वेळेस याला घ्यावा लागतो. हा आपल्याला दमन भागामध्ये पण उपलब्ध होतो, नाशिक भागामध्ये पण उपलब्ध होतो, जो टोमॅटोच्या बांधणीला चालतो, <clears throat> यू व्ही म्हणतात त्याला, त्या हिशोबाने त्या धाग्याचा वापर केला जातो.
साधारणतः एक एकरला किती लांबीचा धागा लागतो, किती मीटरचं बंडल लागतं?
याचे म्हणजे आपण जसे आपल्याला ज्या हाईटवरती घ्यायचं आहे त्या हिशोबाने कटिंग करावी लागते. याचं बंडल येतं, म्हणजे किलोमध्ये येतो हा. मग जसं आपल्याला लागेल तसे आपण कट करून त्या हाईटवरती ताराला बांधणी करू शकतो.
ओके, ही लोखंडी तार आहे, ह्या नायलॉन ही पण तार आहे, प्लास्टिक तार, लोखंडी तार, आणि हा जो धागा आहे
हो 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 हा, ही प्लास्टिक तार, ही लोखंडी तार आहे. हा यू यू धागा सांगतात त्याला. हं, हं.
याला हा सपोर्ट करतो आहे.
हो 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 हो. याच्यामुळे झाडाच्या फांद्या मोडत नाही, झाड पडून जात नाही, एकसारखी वाढ होते, फवारणी करताना पण सुलभ होतं. असे बरेच फायदे या धागा बांधण्याचे पण आहेत.
छान. आणि हे शेत सुद्धा एक वेगळं डेकोरेटिव्ह वाटतं आहे, त्या धाग्यांमुळे छान वाटतंय.
हं, हो.
खूप खूप धन्यवाद साहेब.
धन्यवाद, धन्यवाद साहेब.
सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आम्हाला ह्या शेतीबद्दल आणि तुमच्या वेगवेगळ्या प्रॉडक्ट्सबद्दल छान माहिती द्या.
Okay okay. प्रथमतः माझं नाव कैलास पगार, मी नाशिकला असतो. मी आत्ता सध्या सी सिक्स एनर्जी नावाच्या कंपनीचं काम बघतो.
ओके,
माझा या क्षेत्रातला अनुभव जवळपास वीस वर्षाचा आहे. मी डुपॉन्ट, बायोस्टार दोन कंपन्या, तिसरी कंपनी जॉईन केली आहे. ह्या कंपनीचे जे प्रोडक्ट आहे हे रेड सीवीडमध्ये काम करणारी जगातली एकमेव कंपनी आहे. हे जे प्रोडक्ट आहे हे प्रोडक्ट सीडची जी पोटेन्शियलिटी आहे उत्पादन देण्याची ती पूर्ण आणण्यासाठी हेल्प करतं. खास करून सेटिंग, फ्रुटिंग आणि क्रॉप लाईफ वाढण्यासाठी हे काम करतं. आता इथे ह्या प्लॉटमध्ये इथे यूज झालेला आहे. शिंदे साहेबांकडे आपण डेमो दिलेला आहे, त्यांचेच आम्ही मनोगत घेण्यासाठी इथे आलो होतो. जनरली कॅप्सिकम ह्या पिकामध्ये व्यापारी तत्वावर केला जाणारा पीक आहे आणि हा त्यातला पायोनियर एरिया आहे इंडियातला. वाणगाव, डहाणू हा परिसर पायोनियर, ह्या ह्या एरियाने भारताला कॅप्सिकम कशी करायची ही ग्रो करायची शिकवलेलं आहे. स्पेशली इथल्या लोकांचं फार मोठं याच्यात योगदान आहे.
योगदान आहे.
सध्या पाहिलं गेल्या चार वर्षापासून तर ह्या पिकात बऱ्याचशा अडचणी वाढलेल्या आहेत. पहिल्यासारखं यील्ड येत नाही, पहिलं जे यील्ड होतं तेवढं यील्ड येत नाही. पेस्ट नवीन नवीन दरवर्षी येतात, कधी माईटचं प्रेशर जास्त असतो फेब्रुवारीनंतर, आणि तीन वर्षापासून ब्लॅक थ्रिपचा मोठा इश्यू तयार झालेला आहे आणि त्याला कसलाही पेस्ट, कुठल्याही सिंगल मॉलिक्युलचा कंट्रोल मिळत नाही. नवीन नवीन जे चांगले चांगले मॉलिक्युल आले आहेत ते सगळे मॉलिक्युल ते मारून पण स्प्रे घेऊन पण त्याला कंट्रोल चांगला भेटत नाही शंभर टक्के. म्हणून आजकाल लोक खिचडी स्प्रे म्हणजे वेगवेगळे दोन तीन मॉलिक्युल मिक्स करून स्प्रे घेणे, त्याने काहीतरी सात आठ दिवस कंट्रोल भेटतो. त्यामुळे एक्सपोर्ट क्वालिटी जी आहे त्या क्वालिटीचं यील्ड कमी झालेलं आहे. त्यामुळे शेतकरी इथला तसा अडचणीत आहे. कधी नैसर्गिक आपत्ती, कधी रेटचे प्रॉब्लेम, कधी किडीचे प्रॉब्लेम, यामुळे अडचणी असतात कायम. पण या सगळ्यांसाठी पिकाच्या जेनेटिक पॉवर जी आहे ती वाढवण्यासाठी आणि ते उत्पादनासाठी आम्ही ॲग्रोगोन सजेस्ट करतो. एक एम एल प्रति लिटर याप्रमाणे याचा डोस आहे. आणि साधारण तीन पिकिंगनंतर सुरुवातीला पंधरा दिवस आणि तीस दिवसाला दोन फवारे घेतले तर झाडामध्ये व्हायरसचा पण प्रेशर कमी राहतो. आणि त्यानंतर तीन पिकिंगनंतर कंटिन्यू महिन्याच्या अंतराने एक फवारा घेतला की यील्ड चांगलं मिळतं. येत्या आम्ही काही इंट्रोड्युशन ट्रायल ज्या केल्या आहेत त्यात जवळपास मिरची पिकामध्ये सत्तावीस टक्के यील्ड जास्त आलेलं आढळलेलं आहे. आणि हे प्रोडक्ट तसं सर्वच भाजीपाला पिकांना अतिशय चांगलं आहे. यावर्षी मी ग्रेप्समध्ये जवळपास साडेपाच केल दिलेलं आहे, तर सगळे लोक सॅटिस्फाईड आहेत. माझ्याकडे सिंगल फार्मर एकशे वीस लिटर प्रति एकर यूज युजर पण आहे. तर थोडं आपण शिंदे साहेबांचं मनोगत घेऊया या प्रोडक्टविषयी. त्यांना कालच मी डेमो दिलेला आहे. त्यांना आज ग्रीनरीमध्ये काही इफेक्ट दिसतो का? तुम्ही परवा मागच्या दोन दिवसापूर्वी जो प्लॉट पाहिला, आज त्यात काही फरक दिसतो का?
बरोबर.
थोडंसं सांगा.
हा आहे प्ला प्रोडक्ट छान आहे. रिझल्टमध्ये आज ग्रीनरी वगैरे वाढलेलं आहे याच्यामध्ये.
पिपाणी जी आहे, शेंडा जो आहे बोक्या,
हां, बोखा वगैरे व्यवस्थित चालू आहे याच्यामध्ये. हे हे न नवीन नवीन बोका.
याला याला आमच्या नाशिकमध्ये पिपाणी म्हणतात, इकडे बोका म्हणतात.
हां हां, हे बो बोकेचे.
आणि याचा shoot, new shoot, highly growing stage म्हणतात त्याला.
हां, shoot shoot हां, न्यू शूट आहे तो छान. हां, एकदम छान निघालेला आहे. आहे प्रोडक्ट छान आहे.
प्रॉडक्ट सॅटिस्फाईड आहे म्हणजे अं, उपयोगी आहे शेतकरी मंडळींसाठी.
हो हो, आहे आहे, सुंदर आहे प्रोडक्ट. हो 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 हो, नक्की नक्की छान प्रोडक्ट आहे.
छान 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 छान. शुभेच्छा
बेसिकली हे सीवीड जे आहे ना, हे रेड सीवीड आहे.
जी.
नॉर्मली सगळे जे सीवीड आहेत हे वीड आहेत. हे वीडमधून काही स्पेसिफिक व्हरायट्या चूज करून इंडोनेशियाच्या समुद्रात लागवड होते याची.
बरं.
आणि याचा पेसिस पण वेगळा आहे. नॉर्मली भारतभर विकला जाणारा एक एकमेव आस्कोफायलम नोडोसम असतो, पण हा कॅपाफायकस अल्गेरिया नावाचा पेसिस आहे. यामध्ये झाडामधले वेगवेगळे जे काही हॉर्मोन्स आहेत, सगळ्या हॉर्मोन्सचं सिंथेसिस मोर दॅन डबल सायटोकायनिनसाठी सायटिन जीन्स लागतो, तो जीन्स वाढवण्याचं काम करतो आहे. त्यामुळे ज्या वेळेस जे हार्मोन्सची रिक्वायरमेंट आहे त्या हार्मोन्सचे जीन्स एक्स्ट्रा होतात, वाढतात आणि उत्पादन चांगलं भेटतं.
उत्पादन चांगलं मिळतं.
Thank you
Thank you sir, thank you. तुम्हाला आणि तुमच्या कंपनीला खूप खूप शुभेच्छा.
thank you thank you.
तुमच्या मेहनतीमुळे तुमची कंपनी वर येईल. शेतकऱ्यांच्या मेहनतीमुळे आम्हाला मार्केटमध्ये छान प्रॉडक्ट मिळेल.
नाही, प्रोडक्ट चांगलं आहे. चालतंय, ठीक आहे.
धन्यवाद सर.